नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सर्वात पहिल्यांदा तर इथं मी डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि सकाळ सकाळचीच वेळ आहे बघा. खिडकीतून छान असं सूर्याची किरणंसुद्धा आतमध्ये येत आहेत. तर मला हे फ्रेश वाटतं, सूर्याची किरणं घरामध्ये आली की खिडकीतून बरोबर ती येतात. तर डाळ भाताचा कुकर लावलेला, इकडं मी चहा ठेवलेला आहे माझ्या पुरताच, कारण मुलं वगैरे चहा पितच नाहीत आणि एखाद्या वेळी प्यायचं म्हटलं तर ते त्यांना त्याच्याबरोबर काहीतरी लागतं आणि ती अजून झोपलेलीच आहेत. तर माझी इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर इथं मग पीठसुद्धा मी कणिक मळायसाठी चाळून घेतलेला आहे. तो कुकर होतोय, चहा होतोय, तोपर्यंत पीठ वगैरे मी चाळून घेतलं आणि तरीही अजून चहा अजून उकळलेला नव्हता, म्हणून मग तोपर्यंत म्हटलं चला भांडीसुद्धा लावून घेऊयात. रात्री जी आपण भांडी घासलेली, जाळं भरून भांडी होती, तर ती पण मी मग लगेच इथं लावून घेतली. तर कणिक मळायसाठी पाटसुद्धा खाली ठेवून घेतला. तर इथं आता चहा छान असा उकळलेला होता, तर तो मी पिऊन घेते लगेच. इकडं तोपर्यंत कुकरसुद्धा होते आणि इकडं माझी कणिकसुद्धा मळून होते. तर दोन्ही कामं एकाच वेळी होत आहेत. म्हणजे कुकरमध्ये मी एका डब्यात तांदूळ आणि एका डब्यात तुरीची डाळ आणि त्याच्यामध्ये 2 टोमॅटो घातलेले आहेत. तर टोमॅटो घातले की एक छान असं म्हणजे रश्श्याला छान चव उतरते, म्हणून मी टोमॅटो घालते. तर खाली बसून इथं मी कणिक मळते. मी काय कधीच असं उभं राहून इथं किचन ओट्यावरती उभं राहून कधीच कणिक मळत नाही. मला असं खाली बसूनच कणिक मळायला आवडतं. छान असं तिंबायला पण येते कणिक बघा. आणि कणिक जास्त चांगली मरडली का चपात्या पण छान होतात, त्यामुळे मी उभा राहून कधीच कणिक मळत नाही. खाली इथं अशी बसूनच कणिक मळते. तर छान अशी मी तिंबून तिंबून कणिक मळून इथं घेतलेली आहे आता. आणि चपात्या ज्या आहेत त्या मी बाहेर चुलीवरती करणार आहे. इथं अगोदर कालवण करून घेणार, त्याला फोडणी देणार आणि नंतर मग बाहेर चपात्या करून घेणार आहे. तर चुलीवरच्या चपात्या खमंग लागतात. तर अगोदर इथं हा कुकर झालेला होता, तर तो अगोदर आता मी इथं याला फोडणी देऊन घेते. तर टोमॅटो बाजूला घेते आणि मग मॅश करणार आहे. त्याच्यामध्ये डाळीमध्ये मॅश करायला गेलं तर ते नीट असं होत नाही बारीक, म्हणून मी बाजूला करून घेते आणि नंतर मॅशरने बारीक करून घेते. एका प्लेटमध्ये दोन्हीही टोमॅटो काढून घेते आणि मग नंतर बारीक करते. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, तुम्हाला मागे लहान मुलांचा आवाज येत असेल तर मी ते आवाज देत होती त्यावेळेस ती बाहेर इथंच आमच्या इथं खेळत होती. तर सगळी मुलं आलेली होती, म्हणजे आमच्या इथली शेजारची वगैरे. त्यामुळे ते छान असं त्यांचा खेळ रंगलेला होता आणि ते असा आरडाओरडा आवाज मागे पाठीमागे तुम्हाला येत असेल तर असू द्या, तो थोडासा इग्नोर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मी मसाला एक 2-3 दिवसाचा मसाला करून ठेवते, म्हणजे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट करून ठेवते, म्हणजे गडबडीत आपल्याला ती वापरता येते. जास्त करून सकाळच्या वेळी खूप गडबड असते, त्यावेळी मसाला तयार असला की बरं असतं. तर फोडणी देऊन घेते. तेल छान तापलेलं होतं, तर जिरं मोहरी मी टाकलं, त्याच्यानंतर तो मसाला टाकल्या. रोजच्या कालवणला फक्त हाच मसाला आम्ही वापरतो आणि आपलं जे काळं तिखट असतं घरी बनवलेलं ते, बाकी दुसरं काही नाही वापरत. गरम मसाला वगैरे नाही वापरत, चटणी फक्त. आणि म्हणजे आपण जी घरी चटणी करतो ती आणि मी जी तुम्हाला आता पेस्ट सांगितली ती, एवढंच वापरतो. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं एवढंच, बाकी जास्त मसाले वगैरे नाही वापरत. तर जास्त मसाले खरं तर खाऊच नाहीत. एखाद्या वेळी छान अशी वेगळी भाजी करायची असेल तर आपण नॉनव्हेजला वगैरे भरपूर मसाले वापरतो, पण याला काही मी रोजच्या भाज्यासनी नाही वापरत. तर चवीपुरतं आता मीठ टाकते. पाणी आपलं कुकरमध्ये जे खाली राहिलेलं पाणी असतं ते पण गरम चांगलंच पाणी असतं, ते मग मी वाया जाऊ देत नाही, ते सुद्धा यूज करते. जर आपल्याला पाहिजे असेल, वाढवायला पाहिजे असेल थोडंसं भाजी, तर तेच ओतते गरम पाणी. तर छान असं आता इथं चूल पण पेटलेली होती, तर बाहेर इथं चपात्या करून घेते. तर मी चपात्याला, भाकरीला, पुरणपोळीला किंवा धपाटे, थालीपीठं ह्या सगळ्याला मी लोखंडी तवाच वापरते. ॲल्युमिनियमचा तवा मी वापरत नाही. माझ्याकडे लोखंडी 2 तवे आहेत, एक खोलगट आहे आणि एक उथळ आहे. तर उथळ मी भाकरी, चपाती यासाठी वापरते आणि खोलगट जो तवा आहे तो थोड्याशा सुक्या भाज्या वगैरे करायच्या असतील तर त्या खोलगट तव्यात मी करते, म्हणजे टेस्ट पण छान येते आणि लोखंडी तव्यातलं खाल्लेलं चांगलं असतं असं म्हणतात, म्हणून मी हे यूज करते, ॲल्युमिनियमचं नाही वापरत. तर मला खरं तर हळूहळू असं ॲल्युमिनियमची भांडी कमीच करायची आहेत, ते शरीरासाठी हानिकारकच आहेत. तर चला, मस्त गरम माग गरम इथं चुलीवरच्या चपात्या तयार होत आहेत. तर चपात्या छान अशा मला बाहेरच छान वाटतं करायला पण मोकळ्या वातावरणात, आणि चुलीवरच्या चपात्या पण खायला खूप छान लागतात, म्हणून मी शक्यतो बाहेरच भाकरी, चपाती बाहेरच इथं चुलीवरती करते. तर आता माझं सगळं काम झालेलं होतं, म्हणजे कपडे धुणे, म्हणजे सॉरी कपडे भांडी सगळं सगळं झालेलं होतं. तर म्हटलं चला, काल हे फॉल आणलेले होते तर ते धुवून वाळत घालावेत. आणि इथं ही लेस राहिलेली आहे बघा, तुम्हाला मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं की मी साडीला लेस लावणार आहे, तर ती थोडीशी उरलेली आहे 1-1.5 मीटर, तर ती ब्लाऊजसाठी वापरता येईल, वाया जात नाही. तर आता फॉल सगळे मी अगोदर धुवून वाळत घालते, म्हणजे नंतर मला प्रेस करता येतील.
तर खरं तर मला वेळ नव्हता. जर तुम्हाला वेळ असेल तर फॉल जे आहेत ना ते अर्धा तास भिजत घाला आणि नंतर मग सुकवायला टाका. पण मला आता वेळ नव्हता, मला वाळत घालून एक ब्लाऊज शिवायचा होता लगेचच, म्हणून मी असं खसखस खसखस चोळून मग नंतर फॉल वाळत घालत होते, म्हणजे त्याच्यातील खळ पूर्ण निघून जात होती. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पाणी म्हणजे बादलीमध्ये वगैरे असं अर्धा तास भिजत घाला आणि नंतर सुकवायला टाका. तर इथं मी छान असं चोळून चोळून मग फॉल सुकत घालत होते, म्हणजे खळ पूर्ण काढत होते. जर असं अर्धा तास तुम्ही भिजत घातली तर खळ आपोआप निघते. तर मला वेळ नव्हता म्हणून एक 8 ते 9 फॉल असतील तर 2 फॉलचे मिळाले नाहीत कलर. तर इथं बघा मी पूर्ण साडीला असंही लेस लावून घेतलेली आहे. तर 100 रुपयाची साडी मी 1000 रुपयाची केली. तर याला अजून पिको फॉल करायचा आहे. छान अशी प्लेट्स केल्यानंतर, पिनअप केल्यानंतर बघा साडी खूप छान दिसणार आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर एक याचा मी तुम्हाला लुक दाखवणारच आहे. तर इथं बघा जिथं इथं असं हे इथंपर्यंत मी अशी लेस लावलेली आहे. छान दिसते आता साडी, खूप छान दिसायला लागलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मला तर खूप छान वाटली. आणि जी राहिलेली जी लेस आहे ना ती मी ब्लाऊजसाठी वापरणार आहे, बाहीसाठी त्याचा वापर करणार आहे. तर आता इथं जो ब्लाऊज मला शिवायचा आहे तो इथं पुढचे भाग मी तयार केले आहेत. या पुढच्या भागाचं पायपिंग राहिलेलं आहे आणि पाठीमागचा भाग आणि बाहीचं कटिंग करून ठेवलेलं आहे. तर तो लगेच मी स्टिच करणार आहे. तर इथं बघा फायनल फिटिंग फक्त राहिलेलं आहे आता या ब्लाऊजचं. तर खूप छान ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर हा ब्लाऊज माझाच आहे. तर बघा संक्रांतीच्या वेळी ना मी ही साडी नेसली पण ब्लाऊज तयार नव्हता, कारण कस्टमरचे ब्लाऊज खूप होते तर तेच दिले आणि माझा हा ब्लाऊज मागे राहिलेला होता. तर तो फायनली आज मी शिवलेला आहे. छान मला माझ्या मनासारखा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. म्हणजे मी जसा ठरवलेला होता तसा शिवलेला आहे. आणि काहीही करून आज हे करायचं म्हणजे हा ब्लाऊज शिवायचा हे मी ठरवलेलंच होतं, कारण खूप दिवस झालं पेंडिंग राहिलेला हा ब्लाऊज. स्वतःचे ब्लाऊज शिवायला असं म्हणजे वेळ मिळत नाही बघा आपल्याला, तर हा शिवायचाच असं मी ठरवलेलं होतं. तर कवर शिलाई द्यायची आहे म्हणून पहिल्यांदा मी सरळ बाजूने टिपा मारते आणि नंतर मग उलट्या बाजूने ब्लाऊज उलटा करून फिटिंगच्या टिपा मारणार आहे. तर फायनल लुकसुद्धा तुम्हाला या ब्लाऊजचा मी दाखवणार आहे. तर खालच्या साईडला इथं बघा मी या पद्धतीने बाहीला डिझाईन केलेली आहे आणि या ब्लाऊजच्या म्हणजे पाठीमागच्या डिझाईनचा आणि बाहीच्या डिझाईनचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, बघायचा असेल तर सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती मी हे दोन्हीही व्हिडिओ अपलोड करणार आहे. लवकरच शूट करून ठेवलेले आहेत मी, एडिटिंग करून व्यवस्थित असं मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे. तर नक्की बघा. तो चॅनलही तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुम्हाला फायनल लुकसुद्धा या ब्लाऊजचा मी दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी, तर तोही बघा आणि कसा ब्लाऊज वाटतोय तेही सांगा. तर बघा, कवर शिलाई या पद्धतीने ब्लाऊज लॉक होतो आतून बाहेरून. आणि बरोबर बघा, मध्यावरती सुद्धा माझं बरोबर दोन्ही मुंड्याच्या बाजू एकमेकांवरती आलेल्या आहेत. तर यालाच परफेक्ट स्टिचिंग असं म्हणतात. तर खूप छान हा ब्लाऊज शिवून पण तयार झालेला आहे. मी हुक लुक लावून लगेच तयार पण करून ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे. आणि आता या ब्लाऊजचा फायनल लुक बघा. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला एवढंच, इथंपर्यंतच आजचा व्लॉग आपला संपवणार आहे. तर भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.